कोपरगाव येथील डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राघवेश्वर देवस्थान कुंभारी येथील मठाधिपती एक हजार आठ राघवेश्वर नंदगिरी महाराज, विद्यालयाच्या प्राचार्य अनिता धणक, पुंडलिकभाऊ थोरात, सोमनाथ निळकंठ, प्रवीण चिणे, शिक्षक पालक संघाचे युसुफ रंगरेज, लहानू त्रिभुवन, प्रशांत चकोर, उपप्राचार्य उज्ज्वला मस्के, पर्यवेक्षिका सुनीता पवार, पर्यवेक्षक प्रभाकर आभाळे, रयत शिक्षण संस्थेच्या लाईफ वर्कर सुनीता वाबळे, रयत बँकेचे संचालक दीपक भोये, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन करण्यात आले. विद्यालयाच्या प्राचार्य अनिता धणक यांनीही विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना गुरुचं महत्त्व सांगितलं. कृष्ण चिमनपुरे या विद्यार्थिनींना आपल्या प्रास्ताविकातून गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
की गुरुचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये किती स्थान, गुरुचं स्थान किती अत्युच्च आहे हे यावरून यावरूनच आपल्याला कळतं. कालपासून तुमच्या विभाग प्रमुख आणि तुम्ही सगळेजण अगदी याची तयारी करत होतात आणि हे मला दिसत होतं. आणि तुमच्या ह्या उत्साह पाहून आपण या ठिकाणी आदरणीय श्री राघवेश्वर नंदगिरीजी महाराज, राघवेश्वर देवस्थान कुंभारी यांना आपण या ठिकाणी काल युसुफभाई रंगरेज आपले शाळेवर प्रेम करणारे यांनी त्यांना विनंती करून आज या ठिकाणी ते आपल्या सगळ्या विनंतींना मान देऊन त्यांचा आजचा इतका महत्त्वाचा दिवस असून सुद्धा, म्हणजे त्यांना बऱ्याच ठिकाणी जायचंय, तरी सुद्धा आपल्या शाळेवरच्या प्रेमापोटी ते या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. आपण सर्वांनी मिळून अगोदर त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया.
तर राघवेश्वर नंदगिरी महाराज यांनी विद्यार्थिनींना गुरुपौर्णिमेचं महत्त्व सांगताना भगवान शिव हे सर्वांचे गुरु असून गुरूंचे महत्त्व सांगितले. गुरु म्हणजे ज्ञानाचा भांडार असून जो निष्काम काम करतो तो देवाला आवडतो, त्यामुळे निष्काम काम करा असं सांगितलं. आपली प्रथम गुरु म्हणजे आपल्याला जन्म देणारी माता असून तिचा सन्मान करा, त्याचबरोबर गोमाता, धरणीमाता, भारतमाता यांचे पूजन करावे असं सांगितलं. धर्मामुळे तसेच धर्मग्रंथामुळे आपल्यावर चांगले संस्कार होतात, त्यामुळे धर्मग्रंथाचे वाचन करा असा उपदेश करून धर्माचं महत्त्व सांगितलं. त्याबरोबरच खूप अभ्यास करून मोठं व्हा असंही मार्गदर्शन केलं.
आणि म्हणून इथं आल्यानंतर आम्हाला ही सगळी मातृशक्ती पाहायला मिळाली, खूप आनंद वाटला, खूपच आनंद. कारण एवढ्या तालुक्यातल्या पूर्ण विद्यार्थिनी आणि एका महापुरुषांनी कन्यांना शब्द दिलेला आहे. साधू संत मंडळी बसली, एक जण म्हणले मुलगी झाली तर तिला आपण कन्या म्हणतो. एक महाराज म्हणले कन्या हा शब्द अधुरा आहे, कन्या नाही तर कन्या रत्न आहे.
दुसरे महाराज म्हणले कन्यारत्न सुद्धा शब्द अधुरा आहे. मग कन्यारत्नाने रत्नाची खाण आहे. कन्या म्हणजे रत्नाची खाण आहे. या खाणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रगट झालेले, या खाणीमध्येच प्रभू रामचंद्र प्रगट झालेले, ज्यांनी या देशाची मान उंच केलेली आहे. असे शूरवीर या देशाला देणारी ह्या कन्याच आहे. म्हणून देश को तीन सजावट आहे. पहिला नंबर आहे सती, संत आणि शूरवीर, जे देशाच्या सीमेवर आपल्या देशाच्या रक्षणासाठी आपल्या जीवाची आहुती सुद्धा देत आहे. अशा शूरवीरांमुळे हा देश सुरक्षित आहे. अशा देशाला चांगले संस्कार देण्याकरता संत आहे आणि त्या संस्काराचं आचरण करणारी सती आहे. म्हणून या ठिकाणी हा सुंदर असा गुरुपौर्णिमेचा उत्सव आपल्या ह्या परिसरामध्ये साजरा होतो. सर्वात मोठी वस्तू म्हणजे गुरु महत्वाचा आहे, कारण गुरुच आपल्याला ह्या अंधाराचा वरून ज्ञानामध्ये घेऊन जाणारे गुरु आहे. ज्ञान म्हणजे प्रकाश, अज्ञान म्हणजे अंधार आहे आणि म्हणून असा ज्ञानाचा प्रकाश देणारे.
या प्रसंगी विद्यालयातील सर्व गुरुजनांचा विद्यार्थिनींच्या वतीनं श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वैभवी मेढे, पाहुण्यांचा परिचय राजलक्ष्मी घोलप, तर सूत्रसंचालन विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक ललित जगताप आणि सेजल बोरसे या विद्यार्थिनींना केला. आभार ईश्वरी नाईकवाडे हिने मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख माधुरी हरिदास, कविता निकम तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.